परफेक्ट क्लासेसच्या वतीनं दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना Margadarshan आणि पारितोषिक वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महापौर वैशाली बनकर, अविनाश बागवे, पोलीस अधिकारी रफिक सय्यद, मुश्ताक खान आदी मान्यवर उपस्थित होते. महापौर बनकर यांनी यावेळी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.
आज सर्व मुलांना या ठिकाणी दहावी बारावीमध्ये जे शिक्षण घेत आहेत त्या सर्वांना या ठिकाणी त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते. त्यांनी या ठिकाणी आपले आई वडील, आपले शिक्षक ज्या पद्धतीने आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करत असतात त्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने दैदिप्यमान असं यश संपादन करावं अशी सर्व पुणेकरांच्या वतीनं या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करते. त्यांना त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देते. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी कदमों में जान होती है, पंखों से नहीं दोस्तों हौसलों से उड़ान होती है. याच तुम्हाला.
मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून यावेळी पत्रकारांना सन्मानित करण्यात आलं. Next Generation News च्या पत्रकारांचा यावेळी सन्मान करण्यात आला.